द ट्रेन हा राजेश खन्ना, नंदा यांच्या भूमिका असलेला आणि रविकांत नगाईच यांचं दिग्दर्शन असलेला दहा एप्रिल एकोणीसशे सत्तर साली प्रदर्शित झालेला रहस्यमय चित्रपट. म्हणजे हा चित्रपट आता चौपन्न वर्षांचा झाला. एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर या कालावधीमध्ये सतरा हिट फिल्म जे रेकॉर्ड ब्रेक राजेश खन्ना यांनी दिले आणि ज्यांची नोंद सांगितली जाते त्यापैकीच द ट्रेन हाही एक. रहस्यमय कथानक, त्या जोडीला राजेश खन्ना, नंदा, हेलन, राजेंद्रनाथ, इफ्तेखार, मदनपुरी यांचा भन्नाट असा अभिनय आणि आर डी बर्मन यांचं नेहमीप्रमाणेच भन्नाट संगीत, त्यामुळं चित्रपट चालणार यात प्रश्नच नाही. राजेश खन्ना हे एका गुप्तहेराच्या भूमिकेमध्ये यात दिसले होते आणि गुलाबी आखे जो तेरी देखी सारख्या गाण्यावर अगदी म्हणजे जितेंद्र स्टाईलनं उड्या मारतानाही दिसले होते.